वंचित नेते प्रकाश आंबेडकर यांनी अचानक दिल्ली गाठल्याची माहिती समोर येत आहे. आंबेडकर हे तेथे नेमके कोणाला भेटतात असा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या दिल्ली व अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. वंचित आणि महाविकास आघाडीत एक वाक्यात झाली नाही. वंचितने काँग्रेसला सात जागांवर एकतर्फी पाठिंबा जाहीर केला. असे असताना अचानक आंबेडकर यांनी दिल्ली गाठल्याने नेमके देशाच्या राजकारणात काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित होतो. आंबेडकर यांनी दिल्लीत पक्षासाठी बाजू मांडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. एकीकडे महाविकास आघाडीसोबत चर्चा करणाऱ्या वंचितला काँग्रेसने टाळणे सुरू केले असताना अचानक वंचित नेते प्रकाश आंबेडकर यांचा दिल्ली दौरा कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मुंबईतील सभेत प्रकाश आंबेडकर यांना दिल्ली भेटीचे आमंत्रण दिले होते. त्यानुसार तर प्रकाश आंबेडकर काँग्रेस श्रेष्ठींच्या भेटीला गेलते काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे. याविषयी वंचितने कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. उगवता सूर्य हे चिन्ह घेऊन भारिप निवडणूक लढवीत असे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी कब्बशी या चिन्हावर निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे चिन्ह हे कब्बशी होते. आज अचानक प्रकाश आंबेडकर यांनी दिल्ली गाठली असून त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगात भेट घेऊन वंचितसाठी चिन्हाची मागणी केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिल्लीत मुख्य निवडणूक आयुक्त यांची भेट घेतली. वंचित बहुजन आघाडीला आगामी निवडणुकीत चिन्ह काय असावे या संदर्भात भेट झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वंचितकडून गॅस सिलेंडर, शिट्टी, रोड रोलर या चिन्हाचा प्रस्ताव निवडणूक आयोगाला देण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक पाहता निवडणूक आयोग दोन दिवसांमध्ये वंचितला चिन्ह देणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या भेटीसाठी आंबेडकर दिल्लीत गेल्याची माहिती समोर येत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.